आज मी तुमच्यासोबत मूग मटकी आणि हुलग्याची मिक्स आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. तिन्ही गोष्टी मिळून केलेली आमटी ना खायला खूप भारी होती आणि खूप हेल्दी असती. आणि उन्हाळ्यामध्ये असं होतं की नेमकी भाजी काय करावं आणि काही खाल्लं तरी ना म्हणजे खावं असं वाटत नाही, पण ही आमटी ना तुम्ही एकदा केली ना परत परत नक्की कराल. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं एक वाटी भरून मी मूग मटकी आणि हुलगे घेतलेत आणि यांना सकाळी भिजू घातलं होतं, म्हणजे 5-7 घंटे याला भिजवून घेतलेलं आहे. आता भिजलेले मूग मटकी कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत. सोबतच मध्यम आकाराचा एक टोमॅटो कट करून टाकला आहे, मध्यम आकाराचा एक कांदा कट करून टाकलेला आहे. तसंच 4-5 हिरव्या मिरच्या देखील याच्यात आपल्याला टाकून घ्यायच्यात, मिरच्या देखील कट केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत आणि सोबतच हळद, मीठ आणि कुकिंग ऑइल टाकून घेणार आहोत. आणि कुकरचं आता आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावून लो टू मिडियम गॅसवर कुकरच्या तुम्हाला 4 शिट्ट्या काढायच्या आहेत. 4 शिट्ट्यामध्ये छान असे हुलगे, मूग, मटकी शिजून होते. तर इथं मी कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवून दिलेला आहे. आणि इथं कुकरच्या 4 शिट्ट्या काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं आपले मूग मटकी आणि हुलगे शिजलेले आहेत. आता कुकरचं झाकण काढून चमच्याने मी छान याला मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊयात. तर आमटीला फोडणी देण्यासाठी कढाई ठेवलेली आहे गॅसवर. कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करून टाकू शकता. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि जिरे तेलात फुलले की लगेचच मोठा एक चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची आबडधोबड कुटून घेतलेली पेस्ट टाकायची. एकदम फाईन नाही करायची, थोडीशी मोठीच ठेवायची. नंतर एक मोठा चमचा लाल तिखट, हळद पावडर आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आणि सोबत शिजून घेतलेली जे आपल्या मूग मटकी वगैरे आहेत ते टाकून घ्यायचं. आता भाजी किती बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी टाकून घेऊ शकता. आता पाणी टाकल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान भाजी 5-7 मिनिट शिजून घ्यायची. आता चवीनुसार एक वेळेस मीठ टाकून घ्यायचं, मीठ चेक करायचं आणि वरून ॲडजस्ट करून मीठ टाकून घ्यायचं. आणि तिखट देखील तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं आमटीत वापरू शकता आणि काळ्या मसाल्यातली करायची असेल तर काळ्या मसाल्यातली देखील करू शकता.
तर लो टू मिडियम गॅसवर छान 5-7 मिनिट ही आमटी शिजवून घ्यायची. तर 5-6 मिनिटांनंतर एक वेळेस छान बुडापासून हलवून घ्यायची आणि गॅस पूर्ण कमी करायचा आणि 2-3 मिनिट छान रस्सी उतरण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायची. मस्त झणझणीत अशी इथं ही मिक्स आमटी तयार होते. खायला एक नंबर लागते, बनवायला अगदी सोपे आहे. तुम्ही रेसिपी पाहिलीच असन. रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा. आता ही आमटी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत तुम्हाला हवं त्याच्यासोबत खाऊ शकता, खूप भारी लागते. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब बी नक्की करा.